अरे बाबा शिपाई
हा बशीत होतो ना.
ना.
अहो नाही, बादशे मुजरे म्हटलं बा.
आशीर्वाद असो. काय सांगू शिपाई तुला?
बोला महाराज.
मालिक सांग, रोज तुझा ड्युटी येण्याचा टाइम किती वाजायचा?
काय येतो मी सकाळी 9 वाजता.
आता वाजले किती?
आता 10 वाजले.
टाइम का केला?
उशीर झाला.
उशीर का केला?
अहो उशीर व्हायला कारण झालं.
हा, महाकारण मध्ये, विनाकारण मध्ये आणि गतकारण मध्ये खाजवा खाजवी हराम खरा.
कारण म्हणजे महाकारण, महाकारण म्हणजे विनाकारण, विनाकारण म्हणजे गचकारण, खाजवा खाजवी.
मी तुला ते नाही विचारलं, मी तुला विचारलं ड्युटीला यायला आज तू टाइम का केला?
हा महाराज. महाराज आज ड्युटीवर यायला उशीर असा झाला.
हा हा, बर, हा,
आज सकाळीच उठलो, पहाटेच उठलो, 4 वाजताच उठलो.
सकाळीच उठलो, पहाटेच उठलो, 4 वाजता उठलो, सगळं एकच झालं ना.
नाही आज जरा लवकरच उठलो महाराज.
ए हा, अरे वा
सकाळी उठलो, आंघोळ स्नान केली, ड्युटीचा ड्रेस अंगावरती घातला, देवाची देवपूजा केली आणि ड्युटीसाठी घरातून बाहेर निघत असताना माझ्या एकूण एक बायकोने मला आवाज दिला.
वा वा, हा, काय म्हणाला?
ड्युटीचा ड्रेस अंगावरती घातला, घरातून बाहेर निघत असताना माझ्या एकूण ते एक बायकोने मला आवाज दिला.
अरे वा, हा, म्हणजे तुला एकूण एक बायको खरे, आणि बाकी काय 2 2 3 3 आहे का?
हा महाराज. काय पहा आता ड्युटी सोडून पहा तिकडे कोणाला किती कोणाला किती.
ते बी खरंय.
मला एक मी सांगितली.
हा हा हा, काय कार भरणी आराम खरा माझ्याकडे हात करतो, काय कार भरणी तुला?
माझ्या बायकोने मला आवाज दिला. मला म्हणे कारभारी. म्हणलं काय कारभारी?
कार भरणी दिसली का?
अहो महाराज मी इकून उभा होतो ना त्या टायमाला ती इकून उभी होती.
हा, म्हणजे तुझ्या घरी तू इकडून उभा होता, मग एक काम कर ना, इकडून उभा राहायचं, इकडे हात करायचा.
घरी ती तिकून उभी होती. जागेत घोळ दिसतो
हा
महाराज.
हा,
सकाळी उठलो, आंघोळ केली, देवाची देवपूजा केली, ड्युटीचा ड्रेस अंगावरती घातला आणि घरातून बाहेर निघत असताना माझ्या बायकोने आवाज दिला.
बर, वा वा, हा, बर, हा,
मला म्हणे कारभारी. म्हणलं काय कारभारी?
नालाय का? पहिल्याला म्हणे तिकून होतो तर म्हणे तिकून उभी होती, मी इकून उभा होतो. आता इकून झालो तर आता इकडे चालू तुझा हात.
अहो महाराज मी इकून उभा असल्यावर ती तिकूनच उभी राहील ना. बरं मला एक सांगा, तुमच्याकडे हात केल्यावर तुम्ही बायको होणार आहे का?
हा, नाही ते बी बरोबर आहे.
मग काय अंगावर घेते गरमाटाचं? अहो इकडे हात केल्यावर करू कोणाला, इकडे भिताडे ना आमच्या घराचं. बरं जाऊ द्या महाराज.
असं आहे का? हा,
मला म्हणे आज तुम्ही ड्युटीवर जायचं नाही.
बर, कोणाचं रे?
मला मुस्काड फोडीन. माझ्या बायकोवर चिडलो होतो.
असं झालं का?
महाराज तुम्ही मला एक सांगा, अहो ज्या राजाचं आपण अन्नमीठ खातो, त्या राजाच आपण आपल्या अन्नमिठावर मुलं बाळ जतन होतात, त्या राजाच्या ड्युटीवर जायला नको म्हणती, माणसाला राग येईल नाही का?
हा, वारे वा, हो, हा, बरोबर आहे.
माझी बायको मला म्हणे कारभारी एवढं रागवू नका, मी तुम्हाला ड्युटीवर जा म्हणजे सुट्टी मारा असं नाही म्हणत, जा पण माझं थोडं काम आहे तेवढं काम करून घ्या आणि नंतर ड्युटीवर जा.
हा, बर बर बर, असं का?
मी म्हणलं काय काम असेल लवकर सांग पटकन.
बरोबर आहे.
माझी बायको म्हणे आता आपल्याला मला एक छोटा मुलगा आहे महाराज, मुलाबाळाचा राडा आहे, माझ्या मागं भरपूर काम आहे म्हणे, देवाच्या कृपेने मला 15 एकर शेती आहे महाराज.
हो, बरे वा, हो,
15 एकर शेती आणि ती पण बागायत आहे.
बरोबर आहे.
माझ्या घरी 2-4 गडी आहेत कामाला.
असं ना असं,
माझी बायको म्हणे ड्युटीवर जाण्या अगोदर फक्त गड्याच्या भाकरी मळ्यामध्ये देऊन या आणि नंतर ड्युटीवरती जा.
बर, हा.
मी म्हणलं काही हरकत नाही. मी घड्याळीमध्ये टाइम पाहिला, अर्धा पाऊण तास बाकी होता. म्हटलं मळ्यात जावा, भाकर द्यावा आणि लगेच ड्युटीवर जावा. बायको काय केली, घरात गेली आणि भाकरीचं पेंडकं बांधलं.
हा. वा वा.
आता पेंडकं म्हणजे तुम्ही राजे लोक तुम्हाला नाही कळणार, भाकरी कपड्यात थोडं बांध त्याला आम्ही शेतकरी पेंडकं म्हणतो.
पेंटकं काय म्हण असं आहे का?
भाकरीचं पेंडकं बांधलं, आणलं आणि माझ्याकडे दिलं. मला म्हणे कारभारी एवढ्या गाड्याच्या भाकरी मळ्यामध्ये द्या आणि नंतर ड्युटीवर जा.
हा. बरं बरं.
मी काय केलं, भाकरीचं पेंडकं घेतलं, मुंडक्यावर ठेवलं, म्हणजे अर्थात डोक्यावर घेतलं आणि चाललो मळ्याच्या रस्त्यानं.
काय केलं? हा. भाकरीचं पेंटकं डोक्यावर घेतलं. वा रे वा.
असं निघलो मळ्याच्या रस्त्यानं, भाकरीचं पेंडकं डोक्यावर घेतलं आणि चाललो मळ्याच्या रस्त्यानं.
हो. बर. हा.
बायकोने सांगितल्याप्रमाणे भाकरीचं पेंडकं डोक्यावर घेतलं, या असं चाललो मळ्याच्या रस्त्यानं, निघलो मळ्याच्या रस्त्यानं.
घेतलं. या असं चाललो मळ्याच्या रस्त्याने, या असं चाललो मळ्याच्या रस्त्याने, चालून ते सगळं लोक.
नाही, मळा बराच लांब आहे ना,
मग असं चालतच होता काय निसता?
बरं जाऊ द्या महाराज.
हा.
असं मळ्यामध्ये जात असताना दुर्दैव असं अशी भयंकर घटना घडली.
हा. काय रे?
मी रस्त्याने जात असताना आकाशामध्ये एक घार उडत होती वर.
हा. वर. बर.
आता ती बिचारी किती दिवसाची उपाशी होती मला नाही माहिती.
हा.
त्या घारीने जाऊन डोक्यावरचं पेंडकं पाहिलं भाकरीचं, अशी झडप मारली, मुंडकन पेंडकं सरसगट घेऊन पळाली,
पाहिलं. हा. मारली. तुझं मुंडकन पेंडकन पळाली असं.
घार घेऊन पळाली, घेऊन पळू राहिली वर आकाशात उडू, आणि मी खालून तिची गंमत पाहू राहिलो.
वा शाजुलदार
अहो भाकरीचं मुंडकन पेंडकं सगट घेऊन चालली, हा, आणि मी बांधावर उभा राहून चांगली तिची गंमत पाहू राहिलो.
घार आणि तू खालून.
पण म्हणलं अशाने भागणार नाही, जर कधी घार सापडली नाही आपले सालदार उपाशी मरतील.
बरोबर आहे. हा. हो.
घार वरून पळते मी खालून पळतो, घार वरून पळते मी खालून पळतो, घार वरून पळते मी खालून पळतो. पण महाराज आता मी माणूस प्राणी, हे जंगलचा पक्षी, तो उडत राहणार, मी किती पळणार?
हा. हो. हा. पळून पळून किती पळणार?
पळून पळून मी थकलो
हा.
महाराज, पळून पळून थकलो.
औ. टाकला.
एका ठिकाणी उभा राहिलो.
राहिला.
म्हणलं आता मुंडकं गेलं आणि पेंडकं गेलं आणि सालदार पण उपाशी मेले.
गेलं.
पण महाराज माझं नशीब लय चांगलं.
हा. काय झालं?
अहो त्या घारीला त्या मुंडक्याचं आणि पेंडक्याचं झालं ओझं, हातातून जसं मुंडकं पेंडकं निसटलं, आमच्या मळ्यामध्ये ना विहीर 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 आहे मोठी चांगली, जा मुंडकन पेंडकं निसटलं, दत्तकन त्या विहिरीत पडलं.
हा. वीर. बर. हा. वा वा.
माझ्या जीवात जीव आला. मी म्हणलं घारीच्या तावडीतून निसटलं, आपल्या ताब्यात यायला काही टाइम लागणार नाही.
बर.
विहिरीत पडलं म्हणजे आपल्या ताब्यात आलं.
हा.
मी काय केलं महाराज, विहिरीजवळ गेलो, डोकेबाज गडी मी, राजाचा शिपाई, तुमच्या हाताखालचा, मला किती डोकं आहे, तुम्हाला तितकं त्याच्यापेक्षा मला जास्त आहे, आहे का नाही?
काय केलं? हा. वा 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 रे वा वा वा. आणि मग आणि मग हो.
विहिरीच्या बाजूला घासाचा वावर होतो, घास कापायचा इळा तिथं पडलेला होता.
वा वा.
जरा डोक्याचा वापर केला, विहीर पाहिली तुडुंब पाण्यानं भरलेली, हातामध्ये घास कापायचा विळा घेतला आणि दंदन विहिरीमध्ये गेलो, गेलो खाली.
मग वा रे वा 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 वा. बर. गेला.
मग काय केलं महाराज, काप पाणी फेक बाहेर, काप पाणी फेक बाहेर, काप पाणी फेक बाहेर, काप पाणी फेक बाहेर, सगळं पाणी कापून बाहेर फेकून दिलं.
काय केलं?
मुंडकन पेंडकं उघडं पडलं.
बर.
मला जीवात जीवाला आनंद झाला.
वा वा वा.
म्हणलं मुंडकं बी आहे आणि पेंडकं बी आहे.
हा.
खाली गेलो, मुंडकन पेंडकं उचललं, मुंडक्याच्या जागी मुंडकं ठेवलं, पेंडक्याच्या जागी पेंडकं ठेवलं.
हा.
सालदाराला मळ्यात भाकरी दिल्या आणि लगेच दरबारात आलो महाराज.
खरी ड्युटीवर यायला टाइम केला आणि चाट मारणं चालू केली.
महाराज.
हा.